जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
आपल्या आतापर्यंत पंचवीस वया झाल्या आणि ऐकायला या. आता याला तज्ञ याने लगेच म्हणायचं, बया काय आईची माहिती सांगितली बाई, हा तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई, खरंच बाई. माझ्या पप्प्याच्या बापान मला तीन वेळा उचलून आपटलं पण मी रडले नाही. पण बाबाच्या कीर्तनात ढाढासा रडले बाई. आणि खरं सांगते बाई तुला, जे माझ्या घरात घडात तेच बाबानं सांगितलं. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई, त्यानं दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यानं तीन वेळा लाईट बंद करून हाणली, तुला काय माहिती? आता महिला म्हणलं हळदी इतका खर्च लागणार आहे सध्या, हळदी इतका खर्च लागणार आहे. अहो पाया पडतो, लग्न वन डे करावं, साडेनऊला हळद, साडेदहाला साखरपुडा, अकराला लग्न, एक जेवण घाला, मोकळे व्हा साडेबाराला. आणि लग्नाला कमी लोक असावी, सिस्टमॅटिक. शे दोनशे लोक ठीक आहे, तीन ट्रका लोक बोलून काय तू मेंदूतून घ्या. बरं, कोणता लायकीचा आशीर्वाद देणार आहे तो तरी सांग. खुशाल मूर्खासारखा लिहितो, सहकुटुंब सहपरिवार येऊन आमास त्या कानफाटीत दिली पाहिजे. अरे त्याचीच पोरगी पळून गेली, ती सापडानं तू तू आम्हा बोलितो का नाही? लग्नाला कमी लोक पाहिजे महाराज, सिस्टमॅटिक. शे दोनशे लोक, लईत लई अडीचशे, आणि सिस्टमॅटिक. साडेबाराला लग्न, मुलीच्या नावे लाख दीड लाख रुपये टाकून द्यायचे, मुलाच्या नावे लाख दीड लाख रुपये टाकून द्यायचे. मग काळ बदललाय, परिस्थिती बदलली, नीत्या बदलल्या, ते बिचारे आयुष्यात सुखी जगते. पाच वर्षामध्ये त्या मुलीकडे दोन लाख रुपये होते, तिचं मुलाचं सेटलमेंट होईल, पुढं घर. ही पंक्ती उठवण्यात काय नाही. आता ती हळद सुरू झाली, आता तर यावर्षी बावळटपणा आलाय. तुम्ही मेहंदी आणली कुठून लग्नात? अरे तुमचे का डोके कामातून गेले का काय? मेहंदीचा कार्यक्रम आहे लग्नात आता सेपरेट. पन्नास हजार रुपये खर्च आहे मेहंदीला, सातशे लोकांचं जेवण आहे आणि दहा रुपयाला कोण आहे? किती ईडी लोक आहेत पा. एवढंच कोण कोणच म्हणतात तुमच्याकडे? हा, तो दहाच रुपयाला आहे. मग काय नाही. बरं, मेहंदी म्हणजे काय आयटम नाही. कुत्र्याची घाण, मांजराची घाण, खेकड्याची घाण, बोकड्याची घाण, शिळीची घाण.
नुसती घाण काढायची इथून इथवर इथून इथवर. नवी नवरी पाहिली ना तुम्ही? नवी नवरी, नवी नवरीची मेकअप पहा तुम्ही, कुठं जाती काय कळत नाही. इथवर बांगड्या, मेहंदी, लय सिस्टमॅटिक. इथल्या पटीत चमकी, इथं कलर, या खाचात एक कलर, त्याच्या खालून एक कलर, या मधल्या खाचात एक कलर, इथं इथं भुवयांना कलर, केसाला असा फुगा, इथं फुगा, एक बट गालावर, नाही तर मग दोन्ही केस मोकळे. घुम ती असं करायला लागलो आपल्याला घुमती का काय तिच्या अंगात. आणि बोलणं आहे ना, बोलणं एकदम सिस्टमॅटिक. कोणत्या गुरुजी होती का व्याकरण शिकायला, लय भारी बोलती नवी नवरी. पहा तुम्ही, एव्हा तेव्हा केव्हा कशी माहिती मध्ये ती यारपटाची ती, एव्हा तेव्हा केव्हा अय्या एव्हा तेव्हा केव्हा अय्या वाव. ती वा नाही म्हणत, वाव. आणि तिची सासू बोली माझ्यासारखी, तुम्ही बोला नाही मग मी भामटाय का बोला? अरे खरं बोलतो म्हणल्यावर बोलाच आहे. आणि आपल्या माणसाला आपण थोडं बोलायलाच नाही. मग ती सासू बोली, ती म्हणते जाऊ बाई, माझ्या पप्प्याचा उशिरा झाला बरं का, पण वस्तू लय जोरात मिळाली. मी तर खुशाल डोळे मिटायला मोकळी झाली बाई, वस्तू लय खास. पहिल्या आठवड्यात लय आहे बरं का, हे मी सांगू राहिलो, हे पहिल्या आठवड्यात लय. आणि एकदा वस्तू जाऊन आली आणि पप्प्याचं आणि तिचं जुगाड जमलं का मग सासूला विचारायचं कसं काय, काय सांगते काय ऐकते, अवघड झालं बाई, फार मा पप्प्या येडा झाला ग बाई, येडा झाला, सारखा तिच्या मागं हिंडतो, भांडे घासू लागतो, धुणं धुवू लागतो. आता तर बाई आथरू नाही पप्प्यास टाकीतो ग बाई, टाकीतो. मला का असं वाटतं बाई नक्की त्या पोरीनं माझ्या पोराला काहीतरी अशा म्हणणाऱ्या माया पुढे बसल्यात आता. अवघड आहे. दुःख बांधवानी
सुखाचा विचार नाही.